नमस्कार विद्यार्थी मैत्रिणींनो. गुरु गोविंद दोनों खडे काकी लागे पाय, बलिहारी उस गुरु की जिसने गोविंद दिए दिखाय. आपल्या प्रत्येकाच्या जीवनामध्ये गुरुचं स्थान हे अढळ आहे. आपण ज्या ठिकाणी कार्य करत आहोत, कर्तृत्ववान आहोत, ते सर्व श्रेय जर कुणाला जात असेल तर ते आपल्या गुरूंना जातं. आपल्या नूतन कन्या प्रशालेने माजी विद्यार्थिनी मेळाव्याचे आयोजन केलं आहे. येत्या अठ्ठावीस आणि एकोणतीस डिसेंबरला आपल्या नूतन कन्या प्रशालेच्या प्रांगणामध्ये आपण सर्व प्रशालेच्या माजी विद्यार्थिनी एकत्रित येऊन आपल्या गुरुशिष्यांचं नातं अधिक दृढ करणार आहोत. आपल्या प्रशालेतील आजचे गुरुजन आहे आपले आदरणीय रणखांबे सर. रणखांबे सरांना विनंती करते की त्यांनी आपल्या प्रशालेतील माजी विद्यार्थिनींशी हितगुज साधावं. आदरणीय रणखांबे सर.
नमस्कार सर्व विद्यार्थिनींना. दिनांक अठ्ठावीस डिसेंबर ते एकोणतीस डिसेंबर रोजी माजी विद्यार्थिनी मेळावा याचं अप्रतिम अशा प्रकारचं नियोजन आपल्या शाळेमध्ये करण्यात आलेलं आहे. मी तर असं म्हणेल की हा माजी विद्यार्थिनी आनंद मेळावा आहे आणि या मेळाव्याच्या निमित्ताने त्या ठिकाणी आपला आनंद द्विगुणित करण्यासाठी जास्तीत जास्त विद्यार्थिनींनी सहभागी व्हावं, रजिस्ट्रेशन करावं आणि आपला आनंद द्विगुणित करावा. मी तर असं म्हणेन, या बाळांनो या रे या, या चिमण्यांनो या रे या, या मुलींनो या रे या, मजा करा रे मजा मजा, मजा करा रे मजा मजा, आज दिवस तुमचा समजा. तो दिवस म्हणजे अठ्ठावीस डिसेंबर आणि एकोणतीस डिसेंबर या दिवशी खरोखरच तुम्हाला खूप खूप आनंद घेता येईल, मजा करता येईल. मी पण त्या मेळाव्याला येणार आहे आणि आपण पण जास्तीत जास्त संख्येने याल अशी अपेक्षा व्यक्त करतो.